ये तो आशा की लहर है, ये तो उम्मीद की सहर है, खुशियों की नहर है, खो न जाए ये तारे ज़मीं पर.
नमस्कार, अ, मी सौ अपर्णा मनीष चव्हाण, उम्मीद सामाजिक अ, बहुउद्देशीय बहुउद्देशीय संस्था या संस्थेतर्फे आज आम्ही एस आर व्ही एम इथे गणवेश वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. या संस्थेमार्फत आम्ही अजून अ, खूप काही कार्यक्रम, उपक्रम, नवनवीन उपक्रम घेणार आहोत. त्यातला हा पहिलाच उपक्रम आम्ही इथे पार पाडला आहे. इतरही उपक्रम तुम्हाला अ, थोड्याच दिवसात समजतील, जसे की अ, सामाजिक सेवेमध्ये वैद्यकीय सेवा पण येणार आहे, अ, वृक्षारोपणचा कार्यक्रम असेल, मूकबधीर मुलांना शाळेतील मदत असेल किंवा जे गोरगरीब मुलं आहेत ज्यांना गणवेश, अ, प- वह्या, पुस्तकं, सायकल ह्या गोष्टी ज्या लागत असतील अ, किंवा लागणार असतील, इथून पुढं ज्या जसे जसे आम्हाला अ, समजेल की बाबा काही कि- कुठल्या विभागातील मुलांना काय लागणार आहे, तसे आम्ही ह्या संस्थेमार्फत अ, पूर्णपणे शंभर टक्के मदत करायचा प्रयत्न करतो. नमस्कार.
नमस्कार, मी श्रद्धा शिंदे. आज आपण एस आर एममध्ये जे गरजू मुलांना अ, ड्रेसची जी अ, गरज होती त्या मुलांना उमेद बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आपण ड्रेस देण्याचं अ, काम केलेलं आहे. अ, ही उमेद बहुउद्देशीय संस्था हे आजच आम्ही सुरुवात केलेली आहे की मुल अ, काहीतरी आपल्या जतमध्ये अ, जे सामाजिक संस्था काम करतात त्या त्यासारखंच आपणही काम करायचं. त्यामुळे आम्ही वृक्षारोपण असो, अ, गरीब मुलांना अन्नाची काही अ, व्यवस्था असो, काही अडचणी असतील तरी ह्या संस्थेमार्फत आम्ही पूर्ण करण्याची अ, एक ग्रुप करून हमी घेतलेली आहे आणि ती नक्कीच आम्ही पूर्ण करू.
नमस्कार, आम्ही उमेद सामाजिक संस्था या नावानं एक संस्था सामाजिक कार्य म्हणून चालू केलेलं आहे. त्याचे प- आज पहिलाच कार्यक्रम एस आर एम हायस्कूलमध्ये जे गरजू विद्यार्थी आहेत, एकोणतीस मुलांना आम्ही शालेय जे ते शालेय कपडे आहेत त्यांचे, ते त्यांना देण्याचा कार्यक्रम घेतला आणि यापुढे नं अ, नक्कीच ही जी सामाजिक संस्था आहे, उम्मीद सामाजिक संस्था, येणाऱ्या काळात जे गरजू, जे सामाजिक क्षेत्रात जे खरोखर गरजा आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, त्या नक्की अ, एक संपवण्याचा प्रयत्न करेल.